दोन तीन दिवसापूर्वी नारायणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये शिरोली सुलतानपूर या परिसरामध्ये सुद्धा अशाच प्रकारची चोरी झाली. ही सुद्धा लोकांना याबाबतची जनजागृती होणं गरजेचं आहे. आता आपण या ठिकाणी पाहतोय नारायणगावच्या हद्दीमध्ये गव्हाळी मळ्यामध्ये किमान चार पाच घरं फुटलेली आहेत. पाठीमागं आपण जे पाहतोय हे जे घर आहे या ठिकाणचे महिलांचं म्हणणं आहे सात तोळे दागिने पंचवीस हजार रुपये आमचे गेलेले आहेत. साधारण एक दीडच्या सुमारामध्ये चोरटे आले, दरवाजा उचकटला, आतमध्ये आले, लाईट बंद केली. घरामध्ये दोन तीन महिला काही पुरुष होते, दागिने आणि पैसे घेऊन गेले. घरामध्ये काही महिला देखील होत्या. पोलीस अतिशय सतर्कतेपणे काम करतायत. ग्राम सुरक्षा दल सुद्धा स्थापन करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारच्या चोऱ्या होऊ नये म्हणून सगळ्यांनी सतर्क राहायला पाहिजे आणि अशा मळ्याच्या ठिकाणी जर कॅमेरे बसवले तर चोर लवकर सापडू शकतात. नारायणगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, आपण कार्यक्षम आहात, परंतु अजूनही आपण अलर्ट होण्याची गरज आहे. नागरिकांनी सुद्धा त्यांना साथ देण्याची गरज आहे. असे घडणारे प्रकार दुर्दैवी आहे. आता पुढे उन्हाळा आहे, पुन्हा चोऱ्या वाढण्याची शक्यता दाट आहे. याची काही रेकी झाली का, वेगळी काही टोळी आहे का? पोलिसांनी सुद्धा आजूबाजूचे कॅमेरे पाहून याचा शोध घ्यावा आणि नागरिकांनी सुद्धा पोलिसांना सहकार्य करावं. ही जबाबदारी शेवटी सगळ्यांची आहे. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, नारायणगाव. किती वाजता चोर आले होते?
एक वाजता.
एक वाजता. तुमचं काय नाव पूर्ण?
तानाजी बबन भुजबळ.
मग तुम्हाला कसं चोर आल्याचं कळलं?
दरवाजा दरवाजा आतमध्ये जोरात आवाज आला ना, डायरेक्ट आतमध्ये आले मग.
कुठल्या भाषेत बोलत होते? मराठी, हिंदी?
नाही नाही, हिंदीमध्ये.
हिंदीमध्ये.
हां.
काय म्हणाले तुम्हाला?
आम्हाला म्हणे शांत राहा, उठायचं नाही. मी झोपलेलो होतो ना.
हि- हिंदीत म्हणले?
हां, मी बसून होतो, बायको इथं झोपून होती, ती उठली नाही. ती पोरगी होती, सून होती.
घरामध्ये किती माणसं होते?
चारच माणसं, सून, पोऱ्या आणि मी न बायको आणि दोन नातू आहेत आपलं.
कोण कोण होतं? तुमचं काय पूर्ण नाव?
तानाजी बबन भुजबळ.
काय काय चोरी केलं?
मग ते एक अंगठी गेली, आणि काय मंगळसूत्र गेलं आणि अजून ते कानातलं काय म्हणते असं साखळी अशा त्या त्या गेल्या आणि कुड्या गेल्या.
एकूण किती तोळे?
तरी किती तोळा असेल तरी सात तोळं गेले.
सात तोळे.
म्हणजे समजा अंगठी बिंगटी धरून
अच्छा अच्छा. काय पैसे रोख वगैरे?
पंचवीस हजार रुपये होते.
पंचवीस हजार रुपये होते.
हां, नाही मारलं नाही आपल्याला.
काय कोणाला मारहाण वगैरे? मग तुम्ही पोलिसांना किती वाजता कळवलं?
लगेच दहा दहा पंधरा मिनिटांनी केला आम्ही फोन केला.
पोलीस आले होते का?
हा, पोलीस आलते ना, प- प- आपला प- हे आलता, सरपंच आलता.
अजून कुठे कुठे चोरी झाली?
इथं झाली ना, इथं गेले पोलीस बघायला आता ते गोठेकरांच्या.
कोणाच्या घरी? घोडेकरांच्या इथे.
हम्म.
बरं. ताई, काय घडलं नेमकं? किती वाजता चोर आले ते?
एक वाजता.
एक वाजता. दरवाजा व- वाजवला, उघडायला लावला का काय तोडला?
तोडला त्यांनी डायरेक्ट.
डायरेक्ट तोडला तसे आतमध्ये आले.
बोलत होते का मराठीत?
हिंदीत.
हिंदी हिंदी.
काय म्हटले तुम्हाला?
आम्हाला काय नाही, मी आरडत होते ना, बुड्ढे आरडू ओरडू नको म्हणायचे हिंदीमधून.
किती वेळ घरात होते?
तर वीस मिनटं होते.
वीस मिनिट.
हम्म.
मग आता सगळे कपाट बिपाट सगळं कॅरेट बिरेट.
किती पैसे गेले रोख?
पंचवीस हजार.
पैसे एवढे घरामध्ये कशासाठी ठेवले होते?
ते भाजीचे पैसे पाच हजार मी लोन काढून आणले होते आणि वीस हजार भाजीचे साठवले होते.
अच्छा, भाजीचे पैसे.
म्हटलं श गुरुवारी बाया घ्यायच्या गाडी, त्या पैसे लागतील बायांच्या मजुरीसाठी पैसे ठेवले होते घरात.
दागिने किती गेले?
दागिने सगळे आता एकंदर आमचे हिचे गेले, काही माझे गेले.
एकूण किती तोळे सुमारे?
सात
माझे तीन तोळ्याचे होते आणि बारकं दोन ग्रॅमचे होते. आणि यांची आठ ग्रॅमची अंगठी गेली, अर्ध्या तोळ्याचं पान, दीड तोळ्याचं मोठं मंगळसूत्र, वरचं अर्ध्या तोळ्याचं हे होतं, डोळा वाटी होती आणि त्याच्यात काही जे मनी असते.
सात तोळे का? एकूण किती तोळे झाले असं काय केलं हिशोब?
आता एकूण किती
तुम्ही बेरीज किती तोळे गेले?
सात तोळे, सात,
पोलीस स्टेशनला सांगावं तर लागेल ना.
सहा हजार
सहा सात.
सहा सात तोळे.
हम्म.
तर काय अजून बाकी कोणावर चोरी झाली ते?
इथे पुढे
इथे झाली. समोरचं घर आहे आणि त्याच्या पाठीमागचं घर आहे घोडेकरांचं.
काय कोणावर संशय किंवा इथं कोणी काय माहिती वगैरे असं काय?
नाही हो, तसं काहीच नाही.
नाही, आपल्याला तसं काही संशय नाही काही.
कोणाला मारहाण वगैरे नाही?
नाही,
नाही, मारहाण नाही.
वेगळा काही प्रकार नाही?
नाही.
पोलिसांना कधी कळवलं होतं?
आम्ही ते त्याच्यानंतर आहे ना, आमची जाऊबाई आली, दरवाजा उघडला ना, नंतर मग फोन केला फोन केलं आम्ही मेत्रणला केले, दत्तू दत्त भुजबळला
बाहेरून कडी टाकून गेले होते ना ते सर्वांना तिथं.
मग जाताना त्यांनी बाहेरनं कडी लावली का?
केले. कडी लावली होती.
हा, कडी लावून गेले ते बाहेरून.
अशी कडी लावून गेले.
हम्म.
हा, मग आम्ही जरा घाबरलेच होतो, त्याच्यामुळे आम्ही कुणीच जागचं उठलो नाही. त्याच्या साधारण पाच मिनिटांनी मग आम्ही नानीला फोन केला का कडी काढा. त्या पण आता घाबरल्यामुळे त्यांना पण पाच दहा मिनिटं जरा झालेच. मग ह्यांना फोन केला, दत्ता काकांना, आरू मामांना. आम्ही फोन केल्यानंतर त्यांना कळालं का आमची पण चोरी झाली म्हणून.
घटना घडल्यावर पोलीस किती वेळाने आले?
साधारण अर्ध्या तासाने आले असते ना.
नाही आले, अर्ध्या तासात आले लगेच.
हा, अर्ध्या तासात.
पोलिसांबद्दल काही तक्रार नाही ना?
नाही.
नाही नाही काय.